नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, हे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधलं आपलं जे स्मार्ट सिटी आहे. तर आता सध्याला मी आहे रेल्वे स्टेशनला, ब्रिजच्या खाली आहे. तो तुम्ही बघू शकता, हा ब्रिज वरती बघा. तर मी त्याच्या कडेवरती येतो, तुम्ही बघू शकता पाठीमागे कचऱ्याचा कसा ढिगार पडलाय बघा. अतिशय दुर्गंधी पसरलेली या परिसरामध्ये. कचऱ्याचे ढीग बघा कसे पडलेले आहेत. म्हणजे आपली स्मार्ट सिटी आहे ना, तर भावांनो तुम्हाला वाटते का आपली स्मार्ट सिटी आहे? शहराचं नाव काय? छत्रपती संभाजीनगर. आणखी शहराचे कामं बघा कसे आहेत. स्मार्ट सिटी म्हणून आपलं शहर निवडलं गेलं आणि शहरामध्ये आचरा कचऱ्याचा पुरा जागोजागी ढिगार पडलाय. महानगरपालिका दर महिन्याला कोट्याधीशीनं कचऱ्यावरती फक्त टेंडर काढून पैसे खर्च करतात. आम्हीच टॅक्स भरायचं, आम्ही शासनाला प्रत्येक गोष्ट वेळेवरती आमच्या सगळ्या क्लिअर ठेवत असताना सुद्धा म्हणजे महानगरपालिका जर कधी आमच्यासोबत असा व्यवहार करत असेल म्हणा किंवा असं निष्काळजीपणाने काम करत असेल तर योग्य आहे का? हे बघा, आता ते रोडाचे गड्डे बघा किती मोठे पडले. ठीक आहे, ते झालं. आणखी इकडे बघा, आता ही पाण्याची पाईपलाईन आहे बघा. ठीक आहे, ते कसं अधुरं काम सोडलं, एवढं मोठं गड्डे करून असंच मोकळे सोडून गायब झाले. तर भावांनो, तुम्ही बघू शकता पूर्ण अर्धा रोड जो आहे तर पूर्ण अर्धा रोड अधिकाऱ्यांनी पूर्ण गायब केलेल्या म्हणायला काही हरकत नाही. कारण रात्रीच्या टायमाला कशा गाड्या येतात कशा जातात हे कोणाला कळतच नाही. आणखी विशेष करून आपल्या शहरामधली आपली महानगरपालिका आहे, PWDचे डिपार्टमेंट जे आहे हे असे टेंडर काढतात, आणखी अधुरे कामं सोडून मोकळे होतात. परत महानगरपालिकेला माझी एक कळकळीची विनंती अशी आहे की तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या. तुमचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते कामं करतात का? तुम्ही बघू शकता, आता हा रोड बघा ना, हा रोड चालायसारखा रोड आहे का? अशा रोडांना रोज कितीतरी इथं मॅक्झिमम 5-6 तरी अपघात रोज सतत घडतात. तर माझी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना व PWDच्या डिपार्टमेंटला अधिकाऱ्यांना एक विनंती आहे की शहराकडे थोडंसं लक्ष द्या. कारण आपले शहर जे आहे हे स्मार्ट सिटी अंतर्गत शहरामध्ये जे कामं होतात ते कामाकडे तुम्ही लक्ष द्या. तुम्ही जे टेंडर काढतात ना, त्या टेंडरमध्ये जे अधिकारी जे असतात असे अधुरे कामं सोडून मोकळे होतात, त्याच्याकडे कृपया करून तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून आपल्या शहराचं नाव बदनाम होणार नाही व आपल्या शहराला एखादा कलंक लागणार नाही.